दिल्लीत पंतप्रधान मोदी आणि JP नड्डांमध्ये बैठक. बैठकीत मुख्यमंत्री पदाबाबत झाली चर्चा. महायुतीच्या बैठकीआधी अमित शहांची बैठक. महाराष्ट्राचे प्रमुख नेते होणार सहभागी. Devendra Fadnavis दिल्लीला रवाना. अमित शहांसोबत महायुतीच्या नेत्यांची बैठक. ठाकरेंचे निवडून आलेले आमदार शिंदेंच्या संपर्कात, उरलेल्यांची काळजी घ्या. उदय सामंतांचा उद्धव ठाकरेंना उपरोधिक सल्ला. माझ्या पराभवाला ठाकरे पवार जबाबदार, शहाजीबापू पाटील यांचा आरोप. प्रियंका गांधींसह रवींद्र चव्हाणांनी घेतली खासदारकीची शपथ. अदानींसंदर्भातील आरोपांवरील चर्चेच्या मागणीवर गदारोळ. आणि माऊलींचा 728वा संजीवन समाधी सोहळा. माऊलींच्या समाधी मंदिरावर विमानातून पुष्पवृष्टी.